तर आज आपण चर्चा करणार आहे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना रिव्हिजन कशा पद्धतीचे करायचे. रिव्हिजन करणं हे स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. याचं कारण असं आहे, आज शिकलेला घटक आपणाला आज क्लासमध्ये असेल किंवा वाचतो आपण, आपणाला वाटतं ते समजलं आणि लक्षात राहिलं, मात्र सात आठ दिवसाच्या नंतर त्याचं विस्मरण व्हायला चालू होतं आणि महिन्याभरानंतर जर आपण त्याच्यावरचा एखादा प्रश्न पाहिला तर ते पूर्णतः आपणाला विसरलेलं असतं. हा प्रत्येक विद्यार्थ्याचाच प्रॉब्लेम आहे, <clears throat> वैयक्तिक कोणत्या एकाचा नाही आहे. जो तयारी करतो त्या प्रत्येकाला अशा पद्धतीचे समस्या उद्भवतात. मग करावं लागेल काय याच्यासाठी? तर एखादा घटक आज सरांनी शिकवला वर्गात किंवा तुम्ही वाचलात तर त्याचं पहिलं रिव्हिजन आज संध्याकाळी होणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं रिव्हिजन जर पाहिलं आपण तर सात दिवसाच्या आतमध्ये त्याच्यावरती दुसरं रिव्हिजन होणं गरजेचं आहे. तिसरं रिव्हिजन पंधरा दिवसाला आणि चौथं रिव्हिजन एका महिन्याला. ज्यावेळी तुमचे चार रिव्हिजन होतील त्यावेळी तो घटक तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील पुढच्या दोन ते तीन वर्षापर्यंत. मात्र विद्यार्थी हे टाळतात आणि त्याच्यामुळं परीक्षेमध्ये त्यांना थोड्याशा त्या ठिकाणी अडचणी येतात. बऱ्याच दिवसापूर्वी एखादा घटक शिकवलेला असतो आणि तो आपण रिव्हिजन करायचं टाळतो. म्हणजे सोप्या भाषेत म्हटलं तर पुढचं पाठ आणि मागचं सपाट कार्यक्रम त्या ठिकाणी होतो. आता विषयानुसार रिव्हिजन कशा पद्धतीने करायचं ते बोलत असताना मी पहिल्यांदा मॅथ आणि रिजनिंगच्या बाबतीत सांगून देतो. गणित बुद्धिमत्तेचा एखादा पाठ आहे, त्याचं रिव्हिजन करणं हे वेळ खाऊ प्रक्रिया आहे. कारण जर समजा तुम्ही सरासरीचं रिव्हिजन करत असाल, एखादं पुस्तक घेतला तर सरासरीचे जवळपास सात ते आठ टाईपचे प्रश्न परीक्षेला आपल्या येतात पोलीस भरतीच्या बाबतीत, आणि या पुस्तकामध्ये सगळे मिक्स क्वेश्चन दिलेले असतात आणि आपण रिव्हिजन करत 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 जातो. जवळपास दोन चार तासाचा कालखंड लागतो. मग त्याच्यासाठी काय करावं? ज्यावेळी तुम्ही क्लासमध्ये शिकला असाल किंवा अभ्यास करत असाल त्यावेळी प्रत्येक टाईपचे दोन प्रश्न नोटबुकमध्ये तुम्ही लिहा, प्रत्येक टाईपचे, जेणेकरून एका पाठाला जर समजा सात टाईप असतील तर तुमचे एका पाठावरती चौदा प्रश्न तयार होतील आणि या चौदा प्रश्नाला रिवाईज करायला चौदा मिनिटं सुद्धा तुम्हाला लागणार नाही. म्हणजे सांगायचा उद्देश, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये एका पाठाचं रिव्हिजन होऊन पूर्ण होतं. अशा प्रत्येक पाठाचे प्रत्येक टाईपचे दोन दोन क्वेश्चन जर आपण मॅथ आणि रिजनिंगचे लिहून एका नोटबुकमध्ये तयार केले तर रिव्हिजन करताना पुस्तक रिव्हिजन करायची गरज नाही. नोटबुकमधले ते दोनच टाईप आपण परत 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 रिवाईज केलं, कारण परीक्षेत काय येणार आहे, तो टाईप जर आला तर फक्त अंक चेंज होणार आहे, बाकी त्याच्यात काय होणार नाही आहे. आणि मग रिव्हिजन करताना पंधरा ते दहा मिनिटामध्ये एक पाठ आउट होईल. म्हणजे दोन तास जर तुम्ही मॅथसाठी दिला तर सात आठ पाठाचं रिव्हिजन होईल ते.
म्हणजे सर्व टाईपचे प्रश्न तुमचे क्लिअर होतील आणि रिव्हिजनला कालखंड कमी लागेल आणि आपल्या लक्षात राहायला त्या ठिकाणी मदत होईल. दुसरी गोष्ट, <clears throat> जी एसच्या बाबतीत पाहत असाल तर रिव्हिजन करताना म्हणजेच अभ्यास करताना आपण पहिलं वाचलं, पण वाचत असताना एक बुक आपल्याकडं दुसरं असं असलं पाहिजे की या घटकावर परीक्षेने काय प्रश्न विचारला आणि कसा वाच विचारला. समजा उदाहरणार्थ नागरिकत्व नावाचा भाग आहे, राज्यघटनेचा भाग दोन, ज्याचं आर्टिकल पाच ते अकरा पासून चालू होतं. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलम दिले, कलमात माहिती दिली, हे आपण वाचलं, जवळपास ते दीड पानाची माहिती आहे. वाचल्यानंतर आपण पुढचं पान वाचतो, हे चूक आहे. कारण नागरिकत्वाच्या बाबतीतली माहिती ज्यावेळी आपण वाचतोय त्यावेळी दुसरं तुमचं पी वाय क्यूचं पुस्तक तिथं असलं पाहिजे. बरेच मार्केटमध्ये पुस्तक आहेत ज्यांनी घटक वाईज प्रश्न बाजूला काढले, तर तिथं आपल्याला पाहणं गरजेचं आहे की बाबा हां याच्यामध्ये काय आहे, तर नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या संदर्भात प्रश्न विचारला आणि तो आपण इथे वाचला नाही. म्हणजे नागरिकत्व वाचलं पण नागरिकत्व सुधारणा कायदा आपण वाचला नाही आणि परीक्षेने तो विचारला, म्हणजे एवढं वाचून जर परीक्षेत तो प्रश्न आला तर आपलं ते वाचन शून्य होतं. त्याच्यामुळं वाचत असताना, रिव्हिजन करत असताना प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा सेट किंवा कोणत्या घटकाने कोणते प्रश्न विचारले हे दोन्ही गोष्टी एकाच वेळी करायच्या. आणि मी सांगितल्याप्रमाणे रिव्हिजन, पहिलं रिव्हिजन संध्याकाळी, दुसरं रिव्हिजन सात दिवसांनी, तिसरं पंधरा दिवसांनी आणि चौथं रिव्हिजन एक महिन्यानी जर झालं तर कोणताही अभ्यास तुमच्या लक्षात हंड्रेड पर्सेंट राहील, त्यात बिलकुल सुद्धा शंका नाही.